हॅलो.
हां, बोला ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
सकाळी फोन लावला होता तुम्ही, पण मिस्टर शेतात होते ना.
हां, हां. बरोबर.
मग म्हटलं आता लावून बघावं तर चालू होता.
हो, अनुभव चालू होऊन जातात ना ताई आपले. साडेआठ पासूनच सुरू होऊन जातात.
हा.
<chuckles> हं.
हो, कशा आहे ताई?
मस्त, मस्त. तुम्ही कशा आहे ताई?
छान आहे.
हां, आता हे पीक पाणी बरं आहे?
<laughs> हा, ओळखलं का मला?
बरं. मग? आवाज मी एकेकाचा आवाज लक्षात ठेवते.
<laughs>
लक्षात ठेवते म्हणजे मला स्वामी स्वामी करतात ते, मी नाही.
तेच म्हटलं. हा, लक्षात ठेवून देतात आहे ना.
हां, खरं आहे. आवाजावरनं लगेच लक्षात येऊन जातं.
हा, मी सव्वीस जानेवारीच्या दिवशी फोन लावला होता तुम्हाला.
हो ना. <chuckles>
हा, तेव्हा खत टाकीत होतो डाळिंबाला. आता आता मस्त छाटणी चालू आहे डाळिंबाची. आता पीक अं, आलंच आहे एक महिन्यावर काढायला.
अरे वाह!
हा, या डाळिंब खायला ताई.
होईल छान अजून बरकत येईल, येईल, येईल. स्वामी आपल्याला बरोबर त्यांना माझं आता रिटायरमेंट झालं, की आपण सगळे भेटणारच आहोत.
हा. हो का?
अ, योगायोगाने काही ना काही स्वामी भेट घालूनच देतील आपली.
बरं, मग आता अजून बरेच अनुभव राहिले ते शेअर करायचे म्हटलं आता.
हां. हो, सांगा ना ताई, सांगत जा तुम्ही. रोज एक-एक अ, मला फक्त मेसेज करून ठेवत जा, ताई मी ह्या वेळेला करू का?
हो, किती वेळा.
जर मला त्या दिवशी बिझी नसेल तर मी मेसेजला उत्तर देऊन टाकत जाईल.
हा, आता तेव्हापासून बरंच मी दोन तीन रविवार ट्राय केले. मी असं म्हणजे संध्याकाळी नाही आवरायला जमत ना, तर त्यामुळे मी रविवारी ट्राय केलं, पण मग ते फोन कधी उचलत नव्हते तुम्ही, कधी लागत नव्हता.
हो, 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 हो.
मग आता ताई पण बिजी असतात.
नाही, ह्या वर्षी जरा मी जास्तच बिझी होऊन गेले हो ताई. मे महिन्यात पण मला रिकामं ठेवलं नाही.
हा, मी ऐकते ना.
ट्रेनिंग चालू होतं त्यांना.
हो, मी अनुभव मध्ये ऐकत होते.
हां, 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 हां.
<laughs>
तेच ना.
हा.
आणि आता रिटायरमेंट आली तर थोडीशी धावपळ, त्यात आता सगळं कडक झालंय. असं सगळं होऊन गेलंय.
हो,
<chuckles> काय अनुभवला आता ताई?
अनुभव त्यातलेच दोन तर राहिले होते आणि आता पण परत आलेले.
हां, सांगा ना, सांगा ना.
हा, ते अक्कलकोटला गेलो होतो तेव्हाच सांगितलं ना तुम्हाला.
हं, हं.
हा, मग मी अ, स्वामीला म्हटले होते आम्ही लाडू करून आणू म्हणून तुम्हाला.
हां, हां, हां.
बेस बेसनाचे लाडू करून नेले होते मी परत एक भरणी भरून.
नेले होते?
हा, नेले, पण मग काय झालं, दर्शनाला जायचं तर ते बॅगेत बॅगेमध्ये
अरे वाह! हां. अरे!
<laughs> दर्शनाला गेलो आणि तिथं गेल्यावर लक्षात आलं, अरे आपण लाडू आणले आणि इथं वाटायला आणलेच नाही मंदिरामध्ये.
हं, हं. हां. अरे! हां, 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 हां.
मग अ, मी ताईला म्हटलं आता आपण तर लाडू तिथंच ठेवले गाडीमध्ये.
हां, हां.
त्या म्हणे आता कसं करायचं, आज जाऊ दे, आता इथं नाही वाटले म्हणे, आता तिकडं का होईना वाटू. पण मग म्हटलं नाही ना, आपण स्वामीला आता असं बोललेलो आहे, असं इथंच आणून वाटा.
हं, हं. बरोबर आहे.
हा, असं नाही चांगलं वाटत.
खरं आहे.
आणि स्वामींच्या दर्शनासाठी एवढं भुलून गेलो, भारावून गेलो की आम्हाला अं, हा, ध्या ध्यानच नाही राहिलं त्याचं काही.
अ, काहीच अ, म्हणजे राहिलं नाही लक्षात बाकीचं. हां. बरोबर, हां.
साखर फुटाणे न्यायचे होते, नारळ न्यायचं होतं, काहीच नाही नेलं. मग मिस्टर म्हणले आपण पेटीत पैसे टाकून देऊ.
आई गं! हां, हां, हां.
पण मग स्वामीला आहे ना दोनदा दर्शन करून घ्यायचं होतं आमच्याकडून.
हो, <chuckles> कसं बोललात खरं आहे.
हा, तर मग दर्शन केलं, पेटीत पैसे टाकले, तिथं थोडे फोटो काढले, बसलो आणि नंतर अ, परत माघारी आलो आणि मग म्हटलं आमचे लाडू राहिले वाटायचे, विसरले आम्ही, आता काय करतो, तुम्ही गाडीत बसा थोड्या वेळ, आम्ही लाडू वाटून येतो म्हणलं दोघी जणी जाऊन.
हां. हां. अ हां. अरे वाह! हां, हां, हां.
मग ते म्हटले आता कुठं, आता गर्दी आहे, कवा जासान कवा येसान तुम्ही, आपल्याला टाइम होईल.
हां.
म्हणलं नाही, आम्ही पाच मिनिटात आलो समजा, तुम्ही थोडं दोन मिनिटं दोन मिनिटात आम्ही इतकं फास्ट मध्ये गेलो भरणी घेऊन.
<chuckles> हां, हां.
आणि ताई तिथं बारी लागलेली होती.
हां.
त्या बारीमध्ये आम्हाला असं कोणी म्हटलंच नाही तुम्ही पुढे का जाताय, का आम्ही इथं उभा आहे, काही काहीच नाही, असं कोणीच म्हटलं नाही.
ओह! बघा म्हणजे स्वामींना हवा होता तुमच्या हातचा प्रसाद.
हा हा हा, मग तेच ना, परत गेलो आम्ही प- लगे तिथं पुजाऱ्यापाशी गेलो, तरी पण कोणी म्हणे ना आम्ही आ- ताई तुम्ही मागून आल्या, पुढे चालल्या, आम्ही दर्शनासाठीच उभा आहे.
हां. हां. हां.
म्हणजे किती लोक किती म्हणतात असे मागून येणार, तुम्ही मागून आले पुढे चालल्या म्हणून.
हां. बघा. हो, आरडा-ओरडा करतात खरं आहे.
हा, तर मग अ, दिली पुजाऱ्याच्या हातात भरणी, त्यांना म्हणलं हे स्वामीसाठी नैवेद्य आणला आम्ही, स्वामी दाखवा मला इथं वाटून द्यायचं आहे बाकीच्यांना. तर त्यांनी पाच लाडू काढले, गणपतीच्या चरणाला लावले, तिथं वर गणपती नाही का थोडा छोटी मूर्ती, त्यांच्या चरणाला लावले, स्वामीपाशी ठेवले आणि बाकीचे लाडू आमच्या हातात दिले, मग सगळ्यांना वाटले आम्ही.
हां, हां, हां. हां. हो, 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 हो. हां. हां. अरे वाह! म्हणजे तुमची इच्छा पूर्ण केली स्वामींनी बघा.
हा, जे तिथं बसतात ना. हा, पूर्ण केली स्वामींनी इच्छा.
खरं आहे, खरं आहे.
अ, तिथं श्वान होते पांढरे शुभ्र बसलेले, त्यांना घातले आरती लाडू.
अरे वाह!
अन जे आंधळे पांगळे मागणारे बसतात त्यांना दिले.
बघ. हे ही खरं सेवा आहे ताई. त्यांना ते कोणी द्यायचं.
हा, मग त्यांनाच दिले.
खरं आहे, खरं आहे.
हा, मग एक आजोबा म्हणे माझा नातू राहिला ताई, माझ्या नातवाला द्या, तर त्यांना परत दोन दिले.
अरे वाह! बघा किती छान ताई.
हा, मग सगळ्यांना वाटले आणि आलो परत, मग गाडीतल्यांना दिले थोडे थोडे.
मी हां, हां, हां.
आणि मग गेलो पुढं. तर आता जायचं म्हणून बी अं, काय झालं होतं, अक्कलकोटला निघायच्या आधीच अं, आदल्या दिवशी शेतात चाललो आम्ही दोघी बरं.
हां. हां, हां, हां.
शेतात चालता चालता ना मी दुसऱ्या शेताकडे बघायला लागली आणि खाली गड्डा पाहिलाच नाही. त्या गड्ड्यात तिनं पाय असा मोच आली पायाला थोडी, मोडल्यासारखं असं जागीच मुरगळला.
अरे! हां, हां. अरे बापरे! हां.
आणि मग तो पाय भर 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 सुजून गेला ना ताबडतोब.
अगं बाई! मग? तरी तसेच गेले?
आणि मग अ, नाही, मग मी स्वामींना म्हटलं ना, म्हणलं अम, अ, गाईला वैरण कापून ठेवायची होती, म्हणजे आम्हाला जायचं होतं ना अक्कलकोटला.
हो, हो.
म्हणलं आता ना अ, सासू सासरे दोघं जण राहतील, मग त्यांची कुठं बेजारी करायची, मग आपण काय करू आता ना अं, पाच सहा ओझे कापून ठेवू म्हणलं वैरणीला.
बरोबर आहे. हो. हां, हां.
आणि मग उद्या त्यांना नुसतं काही टाकायचंच काम राहीन बसल्या बसल्या, जास्त लोड पडणार नाही.
बरोबर, बरोबर. अगदी.
हां.
मग अ, हा मग अ, मग बसल्या बसल्या मी आम्ही भरपूर गवत कापलं बरं. गवत कापलं पण मग नंतर उठले तर मग कुठं चालता येऊ राहिलं, चालताच येईना ना.
बापरे! अरे बापरे! हां.
हा, मग अ, मिस्टर आले गवताचं वजन न्यायला आणि म्हणतात अ, मी म्ह- मी म्हटलं, ते म्हणते वजन उचलू लागली मला, म्हटलं मला चालताच येईना म्हणे.
हां.
चालता येईना काय झालं, म्हणलं मग पाय ना मोच आली वाटाने चालतानी आणि अ, लई सुजला.
आई गं! हां. हां.
तर ते म्हणते आता उद्या तर आपल्याला जायचं आहे आणि मग कसं, आणि तुला तर जेजू जेजुरीचं दर्शन घ्यायचं म्हणते, मग जेजुरीला तर किती पायऱ्या चढावं लागत्या.
हां. हो, हो. खरं आहे.
हम्म. मग मी म्हंटल जेजुरीला पायऱ्या चढावं लागत्या, मग असं म्हणते ना तिथं का पतीनी पत्नीला उचलून न्यावं दर्शनाला.
हां. <laughs>
<laughs>
हां, हां. बरोबर.
मग म्हटलं न्या तुम्ही मला उचलून, नाही चालता येत मला तर.
<laughs> हां, हां.
<chuckles> ते म्हणते हा ते काय पायऱ्या थोड्या थोडी आहे, इथे एवढ्या पायऱ्या कोण चढन तुला घेऊन.
हं.
मग म्हटलं आता बघू स्वामींनी जर बोलिलं असलं तर सकाळ पाय नीट होईन, आणि स्वामी जर परीक्षा घेत असतील ना तर स्वामींनी किती परीक्षा घेतली तर मी आज ही गाडीत बसून का होईना येणार आहे आणि स्वामीचं नुसतं स्वामीचंच दर्शन घेणार आहे, बाकीचे नाही झाले तरी चालन, पण मग आता इतक्या दिवसांनी जर योग आणला तर अं, स्वामी पाहून घेते म्हणलं आता काय करायचं तर.
<laughs> हां. हां. अरे वाह! हां. बरोबर. हां.
हा आणि मग अं, आलो घरी संध्याकाळी अं, सासऱ्यांकडून चोळून घेतला पाय.
हां.
म्हणलं दादा माझ्या पायाला ना लई अं, अं, मोच आली, लई सुजला आणि चालताच येईना नाही.
हां. हां, हां.
ते चोळून देतात बरं का बरंच, अं, कित्येक जणांचे चोळतात पाय तर बरं बी होतं त्यांच्या ज्यानं.
अरे वाह!
हा हे बरेच गावातले सगळे जण असे काही झालं हाताला सूज आली पायाला आली की येते चोळून नेते तर मग त्यांनी चोळला आणि मग
बापरे! हां. हां, हां. अरे वाह! मग त्यानंतर त्यांना नमस्कार करून घ्यायचा हां ताई. मोठ्यांनी आमच्याकडे हां, आमच्याकडे अशी पद्धत आहे, की मोठ्यांनी आपली असं काही केलं की त्यांना नमस्कार हां.
हो ताई करते ना. हा कर नाही मी पण करते ताई. आणि मग चोळून घेतला, दर्शन घेतलं आणि मग जेवण झाल्यावर मग त्यांनी गोळी दिली खायला. गोळी दिली, गोळी घेतली आणि सकाळी उठून चालते तर अं, खराटा घेतला झाडायला तर मस्त चालता येऊ लागलं मला. म्हणलं अरे वा स्वामी, तुमच्या मनात आहे, तुमच्या भक्ताने तुमच्याकडे यायचंय.
अरे वाह! बघा. <laughs> म्हणजे स्वामींना तुम्हाला भेटायचंच होतं.
<laughs> हा मग आणि मी म्हंटले ना स्वामीला, म्हणलं तुम्ही किती परीक्षा घेतली ना तरी मी येणारच आहे.
भेट घालायचीच होती. हां.
तुम्हाला वाटत असेल मी हिची परीक्षा घेतली, ही घरी राहते काय बघा बघाव, पण मी राहणार नाही म्हंटल आता.
हां. <laughs> म्हणजे स्वामींनी ओळखलं की ही जिद्दी आहे, ही येईलच माझ्यासाठी, तिला त्रास का होऊ देऊ.
हा हा तेच ना मग.
हं.
आणि दुसरा अनुभव ताई, मुलगा दहावीला होता, मी सांगितलं ना तुम्हाला.
हां, हां, हां.
तर अं, अशी शक्यता नव्हती मला असा पास होईल म्हणून. म्हणजे त्याचं आहे ना एवढं वर्ष आजारपणातच गेलं.
अच्छा, हां.
हां, हां.
दहावीला गेला तेव्हा आणि त्याच्या माग ते अ, कमरेचा आणि पायाचा त्रास सुरू झाला.
अगं बाई! हां, हां.
हा मग अ, त्याला काय फक्त अ, ते आंबे उतरायला गेला ना, तर त्याच्यावरून उडी खाल्ली तर तेच निमित्त झालं. आणि काही नाही, एवढं उंचीवर नाही खाल्ली, छोटं होतं ते.
बघा.
तर मग अ, त्याच्या मागं ते सुरू झालं. मग एक्सरे काढले, गॅप सांगितला, नस चेकअप सांगितली.
हं. अरे बापरे!
हा मग अ, असं करून करून बरंच पाच सहा महिने गेले.
हां.
आणि मग अ, चालूच मेडिसिन वगैरे, तरी काही फरक पडेना.
बापरे! हां. हां.
कधी शाळेत जायचा, कधी नाही, जास्त दुखायला लागल्यावर कधी दवाखान्यात जायचं. तर मग बरीच आता दहावीचं वर्ष असल्यावर कसं रेग्युलर करावं लागतं ना.
बरोबर आहे. हो, हो.
तर मग काय अशीच अ, झाली अ, एवढं वर्ष असंच गेलं त्याचं, कधी हाय कधी नाही.
अरे बापरे! हां, मग?
आणि मग अ, झाले पेपर सुरू. मला तर एवढं टेन्शन होतं ना की या- याचं काय होईल म्हणून.
बरोबर आहे. आणि पण तो अभ्यासू आहे ना?
अभ्यास अ, म्हणजे एवढं म्हणावा असा अभ्यास नाही केला त्यानं. मग अभ्यास करायला जीवार येतं त्याला जास्त.
अच्छा. हां, हां, हां.
हा, हुशार आहे पण मग अभ्यासाचा कंटाळा आहे खूप.
हां, हां, हां.
तर मग अ, म्हणलं आता याचं कसं होईल, मला तर तेवढं टेन्शन. मी अ, पेपरला जायच्या वेळेस मी काय केलं, अ, गोकर्णाचं झाड नसतं राहत का?
हं. हो, माहिती आहे ना, निळे फुलं ना?
हा हा, निळी आणि पांढरी होती आमच्या इथं. तर मी, हा पांढरी होती.
अच्छा, पांढरी पण आहेत? अरे वाह! हां, हां.
मी त्याची पानं तोडून त्याच्यासोबत देत होते.
अरे वाह! हां.
आणि अ, स्वामींना सांगत होते, स्वामी याच्यासोबत जा, याचे पेपर सोडायला मदत करा तुम्ही, काही करून याला पास करा म्हटलं.
आई गं! <chuckles> आईचा जीव.
<laughs> हा, आणि म्हटलं आता नापास झाला ना तर एवढं वर्ष वायाला जाईन, कमी का होईना टक्केवारी, पण याला ना याच्यासोबत जा जा आणि यांची पेपर सोडवायला मदत करा जा.
हां. बरं. हां.
तर
हां. मग?
अक्षर अक्षर काही एवढं सुंदर नव्हतं, त्याला भरपूर मदत केली तिथं परत सर लोकांना, मॅडमनी, सगळ्यांनी.
हां. अच्छा.
तर अ, स्वामीची विभूती मी सोबत देत होते. ते पान पी पुतण्या जात होता, पुतण्या सोबतच देत होते आणि त्याच्या बी दो- दोघं एकाच वर्गात आहे ना.
हां, हां, हां. अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हा, तर मग अ, दोघांना दिलं. अ, तरी सत्तर टक्के अ, सत एकाहत्तर टक्के ऐंशी प- अ, नाही पासष्ट पासष्ट टक्के ऐंशी पॉईंट आली त्याला.
हां. अरे वाह! म्हणजे सहासष्टच टक्के मग समजा.
हा हा.
सुंदर, सुंदर. छान मार्क्स मिळाले.
आणि पुतण्याला पंच्याऐंशी टक्के ऐंशी पॉईंट आली.
अरे वाह! तो क म्हणजे बराच अभ्यासू दिसतो.
हा हा, तो अभ्यास करत होता, तही शेतातली कामं पाहत होता बरं.
बघा, तुम्ही एकत्र राहता का सगळे?
हा, हो ताई, जॉईंट फॅमिली आहे आमची.
किती छान ना ताई. मला ना इतका आनंद होतो ना या जॉइंट फॅमिलीचा हेवा वाटतो.
हा
असं एकत्रमध्ये कसं असतं, थोडं ॲडजस्ट करावं लागतं ताई.
हो ताई.
पण ना प्रेम असतं एकमेकाबद्दल.
हा. हो ताई, खूप अ, छान फॅमिली आहे आमची, एकमेकांना समजून घेतात सगळी.
हो, समजदारीपणा नंतर ना हे म्हणजे मनाचा फार मोठा व्यायाम लागतो त्यासाठी.
हा.
तो ऑटोमॅटिक तिथे घडतो एकत्र फॅमिलीमध्ये.
हो.
कोणी एकटं राहत नाही.
हो.
हा नाही तर तो, तो नाही तर तो असतोच.
आणि एवढी मनमिळाऊ फॅमिली, थोडं पण कोणाचं काही झालं, एवढी जोक, एवढा आनंद, एवढा हसून खेळून सगळा आनंदी परिवार आहे.
हो. अरे वाह! स्वामींची कृपा अशीच राहो तुमच्यावर.
हो ताई.
हं, खूप छान ताई.
आणि मग त्याचं आजार पण चालूच होतं ना, तर मग अ, मी काय म्हटलं, आता मग बऱ्याच ठिकाणी आता दवाखाना करून करून दमलो, मग आता काही देवाचं बघितलं तर अ, देवाचं सांगितलं, एक जणाकडं गेलो होतो जाणत्याकडं, तर त्याने सांगितलं की तुमचं ना याचा नवस चुकलेला आहे अ, खंडोबाचा.
हां. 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 अरे बापरे! हां.
हा, सासूबाईने नवस केला होता, मी जागरण करीन म्हणे. बरेच दिवस म्हणजे आमचे पण लग्न नव्हते झाले तेव्हापासून नवस होता, तर ते फेडलाच नाही गेला त्यांच्याच्यानं.
अरे बापरे! हां, हां.
आणि मग अ, ते ते कुलदैवत तुम्हाला त्रास देऊ राहिलं म्हणे मुलाला.
अच्छा.
हा, आणि काही बाहेरची बाधा आहे म्हणे थोडीफार, पण मग अ, ते चम चमकणं जे आहे ना म्हणे, ते खंडोबाचंच आहे म्हणे सगळं.
हां.
त्याला सांगितलं तुला <clears throat> खांद्यापासून चमकत म्हणे, तर कमरापर्यंत येऊन चमकत राहतं म्हणे.
मग?
तर म्हणे ते म्हणे हा तसंच होतं म्हणे.
हं.
तर मग अ, मी काय केलं, मल्हार अ, सप्तशतीचं पारायण केलं खंडोबाचं.
हां. हां, हां.
मग म्हटलं पाच रविवार मल्हार स- संकल्प केला, मल्हार सप्तशतीचे पारायण केले, तर तरी त्याला फरक पडला.
काय म्हण बापरे!
हा, मी पाच रविवार पारायण केलं.
मग आता त्याला बिलकुल त्रास होत नाही?
दोन असं थोडाफार होतो म्हणा, पण मग अजून ते जागरण घालायचं राहिलं ना.
हां, ते करून टाका मग ताई. कसं बोललेलं असेल ना, तर करून टाकावं.
हा तर पण हा करू म्हटलं आता या उन्हाळ्यामध्ये, आता बाग गीग गेला का मग करू.
हं. अच्छा.
हा, ते तो पण अनुभव आला, म्हटलं ताईंना शेअर करावा.
हो. मग किती छान. आणि खंडोबा आहे ना, बऱ्याच जणांची कुलदैवत असते ना. जशी देवी असते तसं देव पण असतो ना.
हा. हा, मग इकडं त्यांच्या माहेरकडून आहे ना ते खंडोबा, त्यांची ती पहिल्यापासून धरते, म्हणजे सट सट आल्याशिवाय वांग्याची भाजी खायची नाही नऊ दिल्याशिवाय.
हां, असतं ना बरोबर. कधी, कधी, क कधीपर्यंत?
चंपाषष्ठीपर्यंत.
तो अ, कधीपासून सुरू करायचं ते बंद खाणं?
अ, श्रावण महिन्यापासून बंद करायचं तर ते चंपाषष्ठीपर्यंत.
अच्छा, म्हणजे चातुर्मासाचं हे चार महिने.
हा, चार चार महिने, हा चार महिने ते वांग खायला, कांदा नवीन पात कांद्याची खायला चालत नाही.
हां. हो, हो, हो. बरेच जण चातुर्मास पाळतात हं, बरोबर.
हा, तर मग मी अ, मी खंडोबाला म्हटलं आता ना अ, माझ्याच्यानं जेवढी सेवा होईल मी तेवढी करते, पण तुम्ही सध्या त्याला फरक पडू द्या आणि नंतर मग तुमचं ती काय मान मानताय ती करून टाकू, आम्ही काही ठेवणार नाही, पण त्याला आता तुम्ही एवढा फ- फरक पडू द्या.
हं. हं.
म्हणजे ते नसही असं एक एक साईडला असं वाकडच झाला होता चालायला.
हं. काय? बापरे!
हा, सगळं एका बाजूलाच असं, म्हणजे एकीकडून त्याचं ना इतकं डुब्ब चार बोट बाहेर निघलं होतं.
अरे बापरे!
कमरे कमरेमध्ये हा ना असं वाकडं.
मग आता आता कसं आहे ताई?
आता सरळ चालतो ताई.
बाबा! स्वामींची कृपा, खंडोबाची कृपा.
हा मी ना एवढं ना त्याच्याकडे बघितलं का.
बापरे! किती तुम्हाला टेन्शन असेल हो ताई त्याला बघितल्याबरोबर.
हो ना, मग माझा जीव इतका थोडा थोडा व्हायचा ना. मी म्हंटले एवढा एवढा याच किती का याचं वय काय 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 न इतकं म्हणजे त्रास याला आतापासून म्हटल्यावर कसं व्हायचं. देवा हे जर नाही बरं झालं तर कसं होईन, हे असं वाकडं चालतंय म्हणलं.
बरं.
आणि हे कसं मला तर पावलं जात नव्हतं.
मग बरोबर आहे ना ताई. तुम्ही सांगताय तरी मला म्हणजे त्रा त्रास होतोय. तर तुम्ही तर पोटचा गोळा तुमच्या.
हो ना. हा तर आता ते पण किती जिद्दी असला कसा असला पण आता कसं आईला असं हे होतं ना.
बरोबर आहे. मग आता कॉलेजला ऍडमिशन वगैरे प्रोसेस झाली का सुरू?
हा. हा पॉलिटेक्निकच चालू आहे आता, तर त्यांनी आता ते पेपर दिले आता.
हं, हं.
काय मिरिट लागली ना? मिरिट लागली आता.
अच्छा. अ, डिप्लोमा केला ना ताई, तर एकदम बेस्ट होईल आणि मग जशी-जशी आवड त्याची निर्माण होत जाईल ना, की त्यानंतर मग तो डिग्री पण करू शकतो.
हा. हा.
डायरेक्ट इंजिनिअर होऊन जाईल.
हा, तर त्यांचं चालू आहे पॉलिटेक्निकच बघू राहिले आता ते मग काय नंबर कोणत्या कॉलेजला लागतो कोणत्या नाही.
हां, हां. नाही चांगलं आहे, चांगलं.
आता स्वामीला तीच कृपा आहे का गव्हर्नमेंट कॉलेजला नंबर लागला तर चांगलंच होईल, पण आता टक्केवारी कमी येतं.
बरोबर. लागेल, लागेल.
काय सांगता येत नाही.
काय स हां, काहीही होऊ शकतं ताई.
हा.
दोघांना अ, डिप्लोमालाच करायचंय का ते पॉलिटेक्निकला?
हा दोघांना पण.
अरे वाह!
हा.
आणि किती मुलं आहेत टोटल तुमच्या घरात?
अ, तीन मुलं आहे आणि दोन मुली आहे.
हो का? अच्छा.
हा, मला एक मुलगा दोन मुली आहे आणि जाऊबाईला दोन मुलं आहे.
हां, मस्त, मस्त. किती छान कुटुंब आहे तुमचं.
हा. हो ताई.
<chuckles> मी शेअर करते हां ताई.
हो.
अ, श्री स्वामी समर्थ ताई.
आणि
आणि ताई तुम्हाला नाव वगैरे सांगायचंय का आपल्या भक्तांसाठी?
हा शशिकला राजू काकडे.
कुठून बोलताय ताई तुम्ही?
<clears throat> जळगाववरून.
हां.
संभाजीनगर जिल्हा आहे.
अ, तिथे पण जळगाव आहे?
जळगाव जळगाव.
जळगाव आहे. अच्छा.
हा.
आणि हे जळगाव खानदेशातलं वेगळं.
हे जडगाव आहे जड.
जडगाव. अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हा.
हो का? संभाजीनगर, औरंगाबादकडे.
हा.
हं, हं.
हा हा.
मस्त ताई, छान होता अनुभव. खूप दिवसांनी केला पण फोन तुम्ही हां.
हो ना, मग लागतच नव्हता आणि हे कामाच्या मुळे काय आता कशी शेतीचे काम एकदम जोरात सुरू आहे.
हो ना. आता तुमचे कामाचे म्हणूनच मी तुम्हाला आधी पहिला प्रश्न विचारला आता शेतीचं काय चालू आहे तुमचं?
हा.
यंदा पण डाळिंब छानच येतील तुमचे.
आता काय टोमॅटोची लागवड. हा.
अच्छा, हो का?
अ, अद्रक लावली, कपाशी लावली, परत आता डाळिंबाची छाटणी चालू करणार आता. आज येऊन अ, राहिले सात आठ जण.
हं.
आता उद्यापासून त्यांची जेवणाची सोय.
अच्छा, अच्छा. हो, ते तुम्हीच बघता?
हा, मग आता ते लांबून राहते ना तिकडं, ते मा मालेगावकडचे राहते दुसऱ्या जिल्ह्यातले, मग त्यांना आता.
हो का, एवढ्या लांबून येतात?
हा.
बापरे बापरे! मोठाच आहे व्याप म्हणजे तुमचा.
हा.
बापरे! त्याच्यातच तुमचा दिवस जात असेल तरी तुम्ही यातनं गेल्या अक्कलकोटला.
आता स्वामींना हीच विनंती आहे. हा, गेलो तरी मग आता बगीचा उतरलेला होता, नंतर मग काय कपाशीला टाइम होता यायला आणि गेल्या वर्षी टोमॅटोची लागवड नव्हती, मग गेलो होतो.
हां. नाही, छान, छान.
आणि जायचीच इच्छा होती दोन वर्षापासून.
हो. स्वामींनी केली इच्छा पूर्ण तुमची.
हा, स्वामींना म्हटलंच होतं तसं आम्ही मग बाग चांगलं उद्या येऊ म्हटलं दर्शनाला.
हां. <chuckles> खूप छान ताई, मी शेअर करते.
हम्म. आता या बागाला पण यश द्यावं स्वामींनी.
देणार, देणार शंभर टक्के देणार ताई.
परत परत बोलून घ्यावं दर्शनाला सगळीकडे.
<chuckles> नक्की बोलवतील, नक्की बोल आणि मग अ, तिथे गाणगापूरला पण गेलेले?
<laughs> नाही, गाणगापूरला नाही, जेजुरी आणि तुळजापूर, कोल्हापूर, अक्कलकोट आणि शनी शिंगणापूर.
हां. अरे एवढं केलं तुम्ही?
हा, ज्योतिबा.
मग किती दिवस गेलेलात?
अ, पाच दिवस गेलो होतो.
बापरे! मग इकडे कोणी बघितलं गुरांचं वगैरे? हे गवत वगैरे देणं सगळं, चारा देणं.
अ, मुलं होते ना मग ताई त्यांच्यासोबत आणि मुली नेल्या होत्या आम्ही दोघी जणी.
अच्छा! हां, मुलं होते.
हा, मग मुलं बघते ना थोडंफार करते ना ते पण.
हो, सवय आता ते लहानपणापासून पाहिलेलं आहे.
हा, शेतात जमत त्यांना मग काय गाई बांधायच्या, दु व्यालेले नव्हत्या तर दुधाचं काम नव्हतं ना, त्यामुळं दोघं पण गेले होते.
बरोबर. हां, ते एक बरं होतं. हां, तो फार मोठा व्याप असतो म्हणतात ना?
हा. हा.
हं. पण खूप छान सुंदर जीवन आहे ताई तुमचं.
हो ताई.
<chuckles> खूप छान वाटलं मला ऐकून. मी शेअर करते हां ताई.
हो.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
आणि ताई त्या एका ताईंनी कमेंट पाठवली होती त्याच्यामध्ये की केळीची बाग आहे म्हणे माझी, मी ही सेवा केली तर चालेल का? तर कोणत्या कोणत्या बागेसाठी आणि कोणत्यासाठी जर केली तरी चालतंय म्हणे.
हो ना? हां, मग तिथे रिप्लाय देऊन टाकायचा ना ताई तुम्ही.
हा. मला नाही जमत ना, फोन माझ्याकडे नसतोय आता, कसा अनुभव ऐकापुरतं घेतो तेवढे अनुभव ऐकतो आणि असला टाइम तर घेऊन टाकते ते परत.
नाही पण मग मुलांना किंवा कोणाला ज्या ज्यांना जमतं ना, त्यांना सांगायचं अरे इथे उत्तर देऊन टाक.
हा.
म्हणजे कसं त्या बिचाऱ्या वाटच बघत राहतील ना.
हो का, मग आता परत अनुभव बघावा लागन आणि त्या कमेंटचं उत्तर द्यावं लागेल.
हां. हां, हां. कारण तुम्ही तो लाईक तर केलेला असेल ना, तर तुमचा अनुभव, तर त्या लाईकवर जायचं, लाईक कुठे केलेले कम आहेत आणि मग तिथे लगेच सापडून जाईल.
हा. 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 आणि मूळव्याधीचं सांगितलं होतं मी तुम्हाला, तर त्याच्यात पण त्यांनी सांगितलं होतं ताई लिहून पाठवा म्हणे फोटो आम्हाला काढून.
अच्छा, मग मला पाठवा ना ताई.
मग बरं आता पाठवीन मी लिहून मंत्र.
हां, हां, हां.
तसा मी मंत्र म्हटलेली त्याच्यामध्ये, पण मग आता काय त्यांना लिहून पाहिजे.
हां, हां. तरी एकदा बोला बरं.
हा.
मूळव्याधी चा मंत्र.
अ, का कुता का कर कुता सा कुता कलिता अकलिता एरी निर्जिर
हां. हां, बरोबर. त्यामुळे ते तेवढं त्यांना ते जमणार नाही.
हा
कोणालाच जमणार नाही ते. तुम्ही लिहूनच पाठवा ताई मला.
तेच म्हटलं मग. आणि काय नवीन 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 थोडं अवघड वाटतं, पण मग पा- काय दोन मिनिटात तो एकवीस वेळा होतो ताई तो मंत्र एकदा.
हो, खरंय.
म्हणजे तोंडी पाठ झाला ना तो, तर मग काहीच उशीर लागत नाही त्याला घ्यायला.
अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
आणि ताई शंभर टक्के रिझल्ट आहे बरं का या मंत्राचा. मला ना मला फरक पडला, माझ्या मुलाला फरक पडला.
अरे वाह!
हा.
किती छान ना ताई. बरं झालं.
हो.
मला लिहून पाठवा ताई तो. आता मुलगा असेल ना त्याला म्हणा मोबाईलवरच लिहून पाठव.
बरं बरं.
हां, ह्या नंबरवर.
ओके.
हां, मग मी तो अनुभवाच्या ह्याच्यामध्ये हे करेल.
हा.
हं.
हा, चालेल.
चालेल ताई. श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
लगेच पाठवा हां तो.
बरं बरं.
हां.